लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आज डोंबिवलीत लोकशाहीर डॉक्टर अण्णा भाऊ साठे पूर्णाकृती पुतळा स्मारक समिती तर्फे जयंती साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ यांचं कार्य महान आहे. साहित्यात त्यांनी केलेलं देशासाठी योगदान अनमोल आहे. डोंबिवलीत त्यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा याकरिता मातंग समाजाच्या वतीने कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्याकडे विनंती केली असता त्यांनी सांगितले की लवकरात लवकर पूर्णाकृती पुतळ्याचे काम होईल, त्यासाठी जागा शोधण्याचेही काम चालू आहे आणि लवकरात लवकर समाजाची या मागणीची पूर्तता करण्यात येईल. Bureau report, Dombivli fast.
आज डोंबिवली येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊसाहेब साठे यांची आज एकशे पंचवीस पाचवी आज जयंती आहे. तर त्यांचे विचारसरणी, त्यांचं साहित्य संपूर्ण देशभर असेल, आपण परदेशात असेल, नेण्याचं काम ज्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंनी केलं, खरं तर आपणही त्यांचा बोध घेतला पाहिजे. आणि आज या डोंबिवली येथील या डोंबिवलीच्या मुख्य ठिकाणी आज त्यांचा जयंतीचा कार्यक्रम होते. आदरांजली व्हायला सर्वजण आपण इथे जमलेले आहोत. मी ज्याने आयोजक आहेत आपले भुजंगराव कांबळे आणि रेखाताई कांबळे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आहे. मी सर्वांना आज साहित्यरत्न साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांचे विचार लोकांपर्यंत न्यावे असे सर्वांना मागणी करतो. पण डोंबिवलीमध्ये डोंबिवलीमध्ये भव्य दिव्य असं डॉक्टर बाबासाहेबांचा आंबेडकरांचा पुतळा उभारलेला आहे. त्याचप्रमाणे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचंही आपण नक्कीच पूर्णाकृती पुतळा उभारू असं मी त्यांना समाजाला ना ते ते समाज म्हणजे आपण त्या समाजाचे आहोत असा शब्द दिलेला आहे आणि नक्की आम्ही ते प्रयत्न पार पडू आणि त्या जनतेला एक चांगला प्रयत्न मेसेज देऊ आपण.
आज आपल्या अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली आणि आपल्याला सगळ्याला बरोबर याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आपण जे सा- जयंती साजरी करतो याच्यामुळे प्रत्येक समाजाला एक कळायला पाहिजे की महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलेले आणि ह्या महापुरुषाच्या जयंतीनिमित्त मी एवढं सांगू शकतो की मंदाजी टावरे साहेबांनी जे सांगितलं आपल्याला की लवकर लवकर आपण अ, स्मारक उभं करूया, त्याच्यासाठी त्यांनी जागा पण बघून घेतलेली आहे. मी तर म्हणतो टावरे साहेबांच्या आपण पाठीमागे लागूया आणि लवकरच्या लवकर स्मारक स्मारक उभे करूया अशी मी सर्वांना विनंती करतो. मोरे साहेबांनी पण आपल्याला तिथं गाई दिलेली आहे, पण अ, टावरे साहेबांकडे ऑलरेडी जागा आहे, पण आपण तिथं आहे तिथं आपण आता लवकरच्या लवकर अण्णाभाऊ साठे यांच्या छोटा का होणार पण तिथे स्मारक उभे करूया अशी मी सर्वांना गाई देतो तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोक शाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे, एकशे पाचवी जयंती आपण उत्साहात साजरी करत आहात. काय आपली प्रथम प्रतिक्रिया?
सर, सगळ्या सकल मातंग समाज डोंबिवली शहराच्या वतीनं आज डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती निमित्त आज सगळा समाज डोंबिवलीच्या मेन नाक्यावर जमलेला आहे आणि बाबासाहेबांच्या स्मारकाच्या इथे, आणि आम्ही आज खूप मोठ्या थाटामाटाने आज अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव साजरा करत आहोत.
पुतळ्याची मागणी होते, पूर्णाकृती पुतळा, त्याबद्दल आप-
अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त या जयंतीचा जयंतीचा कारभार या अध्यक्षांनी आपण निवडलं.
पूर्णपुत्रा पुतळ्यासाठी पुतळ्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. माननीय राजेश मोरे साहेब असतील, माननीय रवींद्र साहेब चव्हाण साहेब असतील, खासदार आमदार खासदार साहेब श्रीकांत शिंदे साहेब असतील, आम्ही सगळ्यांना लेटर दिलेले आहे, आयुक्त साहेबांना लेटर दिलेलं आहे आणि आम्ही या जोमानी मागणीसाठी या मागणीसाठी आम्ही जोमानी कामाला लागणार आहेत आणि पुढच्या दोनशे सहावी एकशे सहावी जयंती पर्यंत अण्णाभाऊ साठे स्मारक पुतळा डोंबिवली शहरामध्ये झालाच पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अण्णाभाऊ साठे यांचा.
जय.